नमस्कार मंडळी, कोल्हापूरकर बोलतोय. काय झालंय की आपण आता प्रचंड प्रमाणात आपल्याकडे पाऊस चालू आहे आणि अशा पावण्याच्या म्हणजे पावसाच्या माध्यमातून आपल्याकडं बरीचशी धरणं ओव्हरफ्लो व्हायला लागले. त्यातलं एक धरण म्हणजे आपलं पाटगावचं मौनीसागर जलाशय. या जलाशयात आम्ही आता दहा साडेदहाच्या दरम्यान गेलो होतो की केवढ्या प्रमाणात ओव्हरफ्लोमधनं पाणी बाहेर पडते. तर गेल्यास गेल्यास आपण गेलो होतो त्यावेळी काय झालं की आपल्याला पाण्याच्या बाहेर एक मासा आपल्याला मिळाला जो मृत अवस्थेत होता. तर अशा प्र अशा प्रकारचे मासे पकडण्यासाठी ग्रामीण भागातली लोक या जलाशयात जातात. पण प्रच अशा अशा परिस्थितीत प्रा जर अचानक जर अतिवृष्टी झाली तर काय होते की पावसाचं म्हणजे पाण्याचं प्रमाण वाढतं आहे आणि अशा प्रमाणात अशा प्रकारे आपल्याला धोका निर्माण होऊ शकतो आहे. तर कृपया असे माक मासे पकडण्यासाठी कुणीही.